बागलाण तालुक्यातील जायखेडा येथे एक दुर्दैवी अपघात घडला असून या अपघातात भावेश कैलास अहिरे वय वर्ष चोवीस याचा जागीच मृत्यू झाला. प्राथमिक माहितीनुसार भावेश आपल्या मित्रांसोबत स्कॉर्पिओ गाडीने ताहाराबादच्या दिशेने जात असताना सोमपूर गावाजवळ हा अपघात झाला. रात्री पावणे एक ते एकच्या दरम्यान गाडीवरील नियंत्रण सुटल्याने ती झाडाला जोरदार धडकली. धडक इतकी भीषण होती की गाडीने पलटी घेत पुन्हा झाडावर जाऊन अडकली. या अपघातात भावेशचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्या दोन मित्रांना गंभीर दुखापत झाली. त्यांना तातडीने नाशिक येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मदत कार्य सुरू केले. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत केली. या दुर्दैवी घटनेने जायखेडा परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी पोलीस अधिक तपास करत आहेत. पुढील माहितीसाठी बघत रहा Prabandhbhumi Maharashtra news. Vishal Bachhav, Jaikheda, Prabandhbhumi Maharashtra news.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.